चोवीसशे, पंचवीसशे, सव्वीसशे रुपये आणि सत्तावीसशे एक्कावन्न, अठ्ठावीसशे एक्कावन्न, एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये, तीन हजार एक्कावन्न, एकतीसशे, एकतीसशे अकरा, एकवीस, बत्तीसशे, बत्तीसशे अकरा, बत्तीसशे एकवीस, एकतीस, एक्कावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, तेहतीसशे, तेहतीसशे अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एक्कावन्न, चौतीसशे रुपये, चौतीसशे एक्कावन्न, पस्तीसशे, पस्तीसशे एक्कावन्न, पस छत्तीसशे, छत्तीसशे अकरा, एकवीस, एक्कावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सदतीसशे अकरा रुपये, एकवीस रुपये, एकतीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्कावन्न रुपये, सदो अडतीसशे, अडतीसशे एक्कावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एकोणचाळीसशे अकरा, एकवीस, एक्कावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, चार हजार, चार हजार अकरा, चार हजार एक्कावन्न, एक्कावन्न सुभाष शेठ, एक्केचाळीसशे रुपये रमेश शेठ, बावीसशे रुपये, बावीसशे एक्कावन्न, तेवीसशे रुपये, तेवीसशे एक्कावन्न, चोवीसशे, चोवीसशे एक्कावन्न, पंचवीसशे, पंचवीसशे अकरा, एकवीस, एक्कावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, सव्वीसशे अकरा रुपये, एकवीस रुपये, सत्तावीसशे, सत्तावीसशे एक्कावन्न, अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे एक्कावन्न, एकसष्ट, एकोणतीसशे, एकोणतीसशे अकरा, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये बोलायचे साबळे पाटील, तीन हजार रुपये, तीन हजार अकरा, एकवीस, एक्कावन्न, पुरे मांडो, एकतीसशे रुपये, रुपये, सतराशे रुपये, सतराशे एक्कावन्न, अठराशे रुपये, अठराशे एक्कावन्न, एकोणीसशे रुपये, दोन हजार, दोन हजार दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, एकवीसशे, एकवीसशे रुपये, एकवीसशे आणि एक्कावन्न रुपये, एकवीसशे एक्कावन्न.
तीन हजार. बत्तीसशे. तेहतीसशे. पस्तीसशे. सदतीस. अडतीसशे एक्कावन्न. चार चार हजार एक्कावन्न. चोवीसशे. सत्तावीसशे. पुरे. दोन हजार पुरे. एक्कावन्न.
तर बोलायचं आहे सुभाष शेठ, बऱ्याच माणसांना माल भेटला नाही. एकवीसशे एक्कावन्न, शेटचे एकवीसशे एक्कावन्न, एकशे एकाहत्तर, बावीसशे रुपये, बावीसशे आणि बावीस रुपये रमेश शेठ, आठशे नऊशे रुपये, हजार रुपये, अकराशे रुपये, एक्कावन्न रुपये, एकशे एकाहत्तर, एक्क्याऐंशी, बाराशे रुपये, बाराशे अकरा, एकवीस एक्कावन्न, एकसष्ट एकाहत्तर, तेराशे रुपये, तेराशे अकरा रुपये, तेराशे एकवीस रुपये, एकतीस रुपये, तेराशे एक्कावन्न रुपये, एकसष्ट एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पुढे चौदाशे रुपये, चौदाशे रुपये आर मार्का.
तेराशे. चौदाशे रुपये.